नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर. आवक आलेली आहे 6 क्विंटल, किमान दर आहे 4300, कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे 4300 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे औसा, जिल्हा लातूर. आवक आलेली 303 क्विंटल, किमान दर आहे 4201, कमाल दर आहे 4541, सर्वसाधारण दर आहे 4465 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आलेली 60 क्विंटल, किमान दर आहे 4000, कमाल दर आहे 4400, सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देवणी. आवक आलेली 2 क्विंटल, किमान कमाल आणि सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये.